मित्रांनो, अखेर सरकारने लाडक्या बहिणींची मागणी मान्य केलेली आहे. उद्या सकाळी सात वाजेपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये योजनेचा सातवा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आता हा हप्ता पंधराशे रुपयांचा असणार की एकवीसशे रुपयांचा, त्याबाबत देखील एक महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. तसेच महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी ह्या बारा जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम योजनेचे पैसे वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, एकूण तीन टप्प्यांमध्ये हा जानेवारीचा हप्ता वितरित केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी दुसऱ्या टप्प्यातील बारा जिल्हे आणि त्यानंतर महाराष्ट्रातील उर्वरित बारा जिल्हे तिसऱ्या टप्प्याकरिता निवडण्यात आले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे उद्या, परवा आणि त्यानंतरच्या दिवशी एकामागून एक असे तीन टप्प्यांमध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, उद्याकरिता ज्या बारा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे ती यादी मी तुमच्याकरिता वाचून दाखवणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असा असणार आहे. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला ठाऊक आहेच की महाराष्ट्रामध्ये एकूण सहा विभाग पडतात. छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग, नाशिक विभाग आणि मित्रांनो पुणे विभाग. तर मित्रांनो, ह्या सहाच्या सहा विभागांतून प्रत्येकी दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सुरुवात करूया अमरावती विभागापासून. मित्रांनो, अमरावती विभागामध्ये एकूण पाच जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ हे पाच जिल्हे येतात. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्याकरिता अमरावती विभागातून बुलढाणा आणि वाशिम ह्या दोन जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ह्या अमरावती विभागातील दोन जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना योजनेचा सातवा हप्ता सर्वप्रथम मिळणार आहे. मित्रांनो, महायुती सरकारने ह्या जिल्ह्यांची निवड करताना एक महत्त्वाची गोष्ट ग्राह्य धरली आहे की ज्या जिल्ह्यांमधून लाडकी बहीण योजनेकरिता सर्वात कमी अर्ज आले आहेत त्या जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. मित्रांनो, ह्यानंतरचा दुसरा विभाग छत्रपती संभाजीनगर हा विभाग, जो आधी औरंगाबाद विभाग ह्या नावाने ओळखला जायचा. मित्रांनो, औरंगाबाद विभागामध्ये एकूण आठ जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये औरंगाबाद, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, उस्मानाबाद आणि परभणी ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. आता ह्या आठ जिल्ह्यांपैकी बीड आणि जालना ह्या दोन जिल्ह्यांचा समावेश सर्वप्रथम निधी हस्तांतरणाकरिता करण्यात आलेला आहे. तेव्हा ह्या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सर्वप्रथम योजनेचा सातवा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागानंतर आता कोकण विभागातील कोणते दोन जिल्हे निवडण्यात आलेले आहेत ते बघूया. मित्रांनो, कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या सात जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि ह्या सात जिल्ह्यांपैकी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांची निवड महायुती सरकारने सर्वप्रथम केलेली आहे. तेव्हा मित्रांनो, कोकण विभागातून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे प्रथम टप्प्याकरिता निवडण्यात आलेले आहेत. मित्रांनो, नागपूर डिव्हिजनमध्ये किंवा नागपूर विभागामध्ये एकूण सहा जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या सहा जिल्ह्यांचा समावेश आहे.
मित्रांनो, ह्या सहा जिल्ह्यांपैकी गोंदिया आणि भंडारा या दोन जिल्ह्यांचा समावेश करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे. तेव्हा भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सर्वप्रथम योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, उर्वरित दोन विभागांबाबत जाणून घेऊया. एक आहे नाशिकचा विभाग आणि एक आहे पुणे विभाग. मित्रांनो, या विभागातील जिल्ह्यांबाबत देखील आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, नाशिक डिव्हिजनमध्ये म्हणजेच नाशिक विभागामध्ये एकूण पाच जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये धुळे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि ह्या पाच जिल्ह्यांपैकी धुळे आणि नंदुरबार ह्या दोन जिल्ह्यांचा समावेश लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपाबाबत पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ह्यानंतरचे शेवटचे डिव्हिजन म्हणजेच पुणे डिव्हिजन. पुणे विभागामध्ये एकूण पाच जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि ह्या पाच जिल्ह्यांपैकी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता सर्वप्रथम सातारा आणि कोल्हापूर ह्या दोन जिल्ह्यांमध्ये वाटप केल्या जाणार आहे. मित्रांनो, ह्या बारा जिल्ह्यांबाबत जे आपण जाणून घेतले त्यापैकी ऐंशी टक्के जिल्हे हे लहान जिल्ह्यांमध्ये तर वीस टक्के जिल्हे हे मोठ्या जिल्ह्यांच्या वर्गवारीमध्ये येतात. दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यातील जिल्हे लवकरच ठरवण्यात येणार आहे आणि त्याबाबतची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच तुम्हाला मिळणार. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळवण्याकरिता सर्वात सेफ बँक अकाउंट कोणते असा प्रश्न एका बहिणीने विचारला होता. तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचे उत्तर देताना आकडेवारी मी तुम्हाला सांगतोय. आकडेवारी अशी आली आहे की पोस्ट पेमेंट्स बँकमध्ये ज्या महिलांचे खाते आहे त्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिस झालेला नाहीये. म्हणजेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक हप्ता अशा महिलांना मिळालेला आहे ज्यांचे बँक खाते पोस्टाच्या बँकेत आहे. मित्रांनो, पोस्टाच्या बँकेनंतर एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ही एक सेफ बँक देखील म्हणता येईल. स्टेट बँकेत देखील ज्या महिलांचे खाते आहे त्यांना देखील खात्यामध्ये अगदी वेळेत पैसे मिळालेले आहेत आणि आतापर्यंत एकही हप्ता त्यांचा मिस झालेला नाहीये. त्यासोबतच फॉर्म तुम्ही जेव्हा भरला त्या महिन्यापासून पुढील महिन्याचेच हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. काही लाडक्या बहिणींनी ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला, मात्र त्या कमेंट बॉक्समध्ये असे म्हणत आहेत की जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या तीन महिन्यांचे पैसे जमा होऊ शकले नाहीत. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की महायुती सरकारने अशा स्पष्ट सूचना दिल्या आहेत की लाडक्या बहिणींनी ज्या महिन्यापासून फॉर्म भरला आहे त्या महिन्यापासूनचे पुढील हप्त्याचेच पैसे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार. तेव्हा मित्रांनो, अशा बाबतीत त्या महिला लकी ठरल्या आहेत ज्यांनी जुलै महिन्यातच किंवा लाडकी बहीण योजनेची जेव्हा घोषणा करण्यात आली तेव्हा अगदी सुरुवातीलाच ह्या योजनेचा फॉर्म भरलाय. मित्रांनो, पोस्टाच्या बँकेचा काहीच इश्यू होत नाही, त्यानंतर एस बी आयचा देखील. तर तुम्हाला अशा काही सेफ बँकांबाबत सांगतो ज्या बँकांमध्ये जर तुमचे अकाउंट असेल तरी देखील तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. या इतर बँका म्हणजे H D F C bank, I C I C I bank, Punjab National Bank, Canara Bank, Bank of Maharashtra, Bank of Baroda आणि युनियन बँक. तर मित्रांनो, ह्या बँकांपैकी जर एखाद्या बँकेमध्ये तुमचे अकाउंट असेल आणि तुमची के वाय सी कंप्लीट असेल, डी बी टी तुमचे इनेबल असेल, आधार कार्डाचे सीडिंग तुमचे झालेले असेल तर तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. मित्रांनो, ह्यानंतर लाडकी बहीण योजनेविषयीची एक सर्वात मोठी अपडेट जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेचा लाभ जर तुम्हाला हवाय आणि आतापर्यंत जर तुम्ही लाडकी बहीण योजनेकरिता नाव नोंदणी केली नसेल तर तुम्हाला नव्याने नाव नोंदणी करता येणार का, ह्याबाबतची योजनेबाबत एक मोठी अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी योजनेसाठी नोंदणी न करू शकलेल्या महिला पुन्हा नाव नोंदणी सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहे. मात्र योजनेसाठी नव्याने अर्ज प्रक्रिया अद्याप तरी होणार नसल्याचे नुकतेच महिला व बाल विकास विभागाने स्पष्ट केले आहे. मित्रांनो, कागदपत्र आणि अन्य तांत्रिक अडचणींमुळे अनेकींना योजनेचा लाभ घेता आला नाही. तेव्हा अशा ज्या महिलांना यापूर्वी अर्ज करता आला नाही त्या आता नव्याने नाव नोंदणी सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. नव्याने अर्ज प्रक्रिया राबविण्याबाबत अद्यापही प्रशासनाला सूचना प्राप्त नसल्याने महिलांकडूनही नाराजी व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, शासनाने पुन्हा अर्ज प्रक्रिया राबवावी असे आवाहनही महिलांकडून केले जात आहे. मित्रांनो, नव्याने अर्ज प्रक्रिया करण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या महिलांपैकी एका महिलेने आपला अनुभव सांगताना असे शेअर केले की पहिल्यांदा अर्ज प्रक्रिया सुरू असताना ह्या योजनेबाबत मनामध्ये साशंकता होती. योजना कशी नक्की काम करेल याबाबत फारशी माहिती नसल्याने मी त्यावेळी अर्ज केला नाही. मात्र आता योजनेसाठी अर्ज करायचा आहे. शिवाय आणखी एका महिलेने असे म्हटले की सरकारने निवडणुकीपूर्वी योजना जाहीर केली, त्यावेळी काही कारणांमुळे मला अर्ज करता आला नाही, त्यामुळे आता पुन्हा नव्याने नाव नोंदणी सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहोत. शिवाय प्रतिभा सोनवणे नावाची महिला असे म्हणाली की माझ्या एकोणसाठ वर्षीय आईने योजनेसाठी अर्ज दाखल केला होता, तिला योजनेचा फायदाही झाला, परंतु आधार कार्डावरील नावात बदल असल्याने ते दुरुस्त करण्यासाठी वेळ लागला आणि त्यावेळी संधी गमावली. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने गेल्या वर्षी जुलैमध्ये मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana जाहीर केली, ज्यामध्ये अठरा ते पासष्ट वयोगटातील अनेक महिलांनी यापूर्वीच योजनेसाठी अर्ज केला आहे आणि आतापर्यंत सहा हप्त्यांचे एकूण नऊ हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत.